नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbank मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेले दोन महिने आपण वर्क फ्रॉम होम मुलाखती करतोय आणि याला अर्थातच कारण आहे Corona. कालच लॉकडाऊन फाईव्ह पॉईंट ओ आणि अनलॉक वन पॉईंट ओ जाहीर झालाय आणि आता किनारा दिसू लागलाय अशी काहीशी परिस्थिती आहे. पण Corona नंतरचं जग बदलणार आहे याच्यात काही शंका नाही आणि जसं जग बदलणार आहे तसं राजकारण सुद्धा बदलणार याच्यातही काही शंका नाही. म्हणूनच आपण आज बोलणार आहोत राजकीय विषयांवर आणि आपल्या सोबत आहेत ज्यांना आपण भाजपच्या थिंक टँक मधले एक प्रमुख घटक मानू शकतो असे डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सहस्त्रबुद्धे सरांची ओळख महाराष्ट्राला आहेच, पण तरी सुद्धा फॉर्मल ओळख द्यायची झाली तर सध्या ते खासदार आहेत राज्यसभेचे. त्याच्यानंतर I C C R ही राष्ट्रपती नियुक्त जी समिती आहे त्याचे अध्यक्ष आहेत, जी भारताची सॉफ्ट पॉवर जगभरात पोहोचवण्यासाठी काम करते. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीशी ते गेले कित्येक वर्ष संलग्न आहेत, आता उपाध्यक्ष आहेत की जी राजकारणावर स्ट्रक्चरल दृष्ट्या प्रचंड काम त्यांनी केलेलं आहे. लिहित असतात, बोलत असतात, भाजपच्या एका थिंक टँकचे अध्यक्ष आहेत. एकूणात आज आपण समजून घेणार आहोत की Corona नंतरचं राजकारण, Bhajapa आणि संघ परिवार यांची पॉलिसी आणि भविष्यात त्याचे काय परिणाम होतील. सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की आम्ही सगळ्यांना विचारतोय Corona नंतरचं जग कसं असेल, काय बदल होतील, खूप लोक आपापल्या पद्धतीने उत्तर देतात. तुम्हाला काय वाटतं Corona नंतरचं राजकारण कसं बदलेल?
त्याचा संबंध Corona नंतरचं जग कसं असेल याच्याशी निश्चितपणाने आहेच. त्यामुळे मी सामाजिक आपले जे आंतरसंबंध असतात, सामाजिक व्यवहार असतात, त्याच्यावर काय परिणाम होईल आणि मग स्वाभाविकरित्या त्याचाच एक घटक राजकारण असेल, म्हणजे राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो याबद्दलचं माझं माझ्या मर्यादेमध्ये जे आकलन आहे तेवढं शेअर करायचा प्रयत्न करतो. व्यक्तिशः मला असं वाटतं, म्हणजे अनेक जण असं म्हणतात की Corona पूर्व आणि कोरोनोत्तर अशी जगाची विभागणी होईल वगैरे वगैरे. मला हे थोडंसं अतिशयोक्त वाटतं. याचं कारण याच्या आधी देखील अशा प्रकारच्या साथींनी आपल्या देशाला विळखा घातला होता किंवा जगाला एक प्रकारे ग्रासलं होतं. आपल्याला माहिती आहे की बरोबर शंभर वर्षापूर्वी साधारणपणे स्पॅनिश फ्लू आला होता, त्यानंतर प्लेगची साथ आपल्या देशाने बघितली आणि त्यानंतर आता आपण, आणि केवळ आपणच नव्हे तर सगळ्या जगामध्ये कोरोनाने एक प्रकारचा हाहाकार माजवलेला आहे. पण असं असून सुद्धा मला व्यक्तिशः असं वाटतं की शेवटी माणसाचं वर्णन तत्वचिंतकांनी एक सोशल ॲनिमल असं केलेलं आहे. त्यामुळे आपण एक सामाजिक प्राणी आहोत आणि त्या अर्थाने ही जी सामाजिकता आहे जी आपल्या मनुष्य असण्याचं एक गमक
Sample complete. Ready to continue?